सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, TET 2025 मध्ये घेतली जाणार आहे. आज राज्यामध्ये जी TET परीक्षा घेतली जाणार आहे तिचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. नेमकं कोणत्या कालावधीमध्ये हे फॉर्म भरायचे आहेत आणि परीक्षा केव्हा होणार आहे या आणि त्याच्या संदर्भात कोणत्या सूचना आहे या सर्वांविषयी आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती आहे, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला बघूया आपण की नेमकी परीक्षेचं वेळापत्रक, फॉर्म भरण्याचा कालावधी आणि कोणत्या सूचना दिलेल्या आहे या संदर्भानं. तर मित्रांनो बघा, आपण यासाठी प्रत्यक्षामध्ये हे जे पत्र आलेलं आहे शासनाचं ते पत्र बघूया. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून 11 सप्टेंबर 2025 रोजीचं हे पत्र आहे. मित्रांनो, यामध्ये म्हटलेलं आहे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET November 2025 निवेदनाबाबत हे प्रकाशित करण्यासाठी देत आहे. महोदय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद Pune या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET November 25 मध्ये रविवार दिनांक 23/11/2025 रोजी घेण्याचे नियोजन आहे. परीक्षा संदर्भाने निवेदन सोबत जोडलेलं आहे. सोबतच्या निवेदनास आपल्या कार्यक्षेत्रातील वृत्तपत्रांनी, आकाशवाणीवर दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी असं म्हटलंय अनुराधा ओक, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी. मित्रांनो, या संदर्भानं बघा काय दिलेलं आहे त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये ज्या बाबी दिलेल्या आहे की बघा, ऑनलाईन आवेदनपत्र, परीक्षा शुल्क भरण्याचा कालावधी जो आहे मित्रांनो हा आहे 2 दिवसानंतर अजून 15/9/2025 ते 3/10/2025, 15 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर हा फॉर्म भरण्याचा कालावधी असून आवेदनपत्र प्रवेश पत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याची तारीख आहे 10 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबरपर्यंत, परीक्षेच्या दिवसापर्यंत प्रिंट काढून घेता येईल. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1चा वेळ आहे रविवार 23/11/25 रोजी 10:30 ते 1 आणि दुसऱ्या पेपरची वेळ आहे मित्रांनो 2:30 ते 5 ही वेळ आहे त्याच दिवशी. या पद्धतीनं यामध्ये वेळापत्रक दिलेलं आहे, संपूर्ण फॉर्म भरण्यापासून तर परीक्षापर्यंतचं वेळापत्रक दिलेलं आहे याच्यामध्ये. मित्रांनो, यामध्ये काही म्हटलेल्या सूचना दिलेल्या आहे की वेबसाईट दिलेली आहे की याच्यामध्ये जी वेबसाईट आहे या वेबसाईटवरच mahatet.in ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, या वेबसाईटवरच या सूचना, अर्ज सगळं काळजीपूर्वक भरावा म्हटलेला आहे. अर्ज भरताना परीक्षार्थी 10वी 12वी शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाची असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्रावरूनच भरावी. स्कॅन केलेला नवीन रंगीत फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयंघोषणापत्र व स्वतःचे ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्र अपलोड करण्याचे असल्याने सोबत ठेवावे. या ते देखील सोय करायचं आहे. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, SMS सुविधेद्वारेच होऊ शकेल. मित्रांनो, याच्यासाठी त्यांनी दिलेलं, त्यामुळे ते म्हणते की ईमेल ID आणि मोबाईल नंबर अगदी अचूक भरावा. पुढं महत्त्वाचं म्हटलेलं आहे, सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईनच अर्ज करता येईल, ऑफलाईन अर्ज स्वीकारले जाणार नाही, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. परीक्षा शुल्क online, banking, credit, debit card इत्यादीद्वारेच online भरावे लागेल. ते चलनाद्वारे स्वीकारले भरता येणार नाही, स्वीकारले जाणार नाही. चलन भरू नये म्हणते त्यांनी. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही. म्हणजे अगोदर परीक्षा शुल्क भरायचे, परीक्षा शुल्क भरल्यानंतरच भरलेलं आवेदनपत्र अंतिम करता येईल. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतले जाणार नाही. मित्रांनो, यामध्ये कोणत्याही डॉक्युमेंट्स आपल्याला सोबत जोडायचे नाही आहे. मूळ प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून म्हणजे आपणच घोषित करत आहोत की हे सगळं माझं भरलेलं बरोबर आहे आणि त्या आधारेच तुमचा निकाल घोषित केला जाईल. मात्र त्यात तफावत आढळल्यास ते आपल्याला नंतर रद्दबातल केलं जाऊ शकतं, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. बरेच उमेदवार काही चुकलं तर एकापेक्षा अधिक आवेदनपत्र भरतात, मात्र त्यांनी असं म्हटलेलं आहे की शेवटी जे आवेदन पत्र आहे तेच ग्राह्य धरलं जाईल, मात्र आधी आवेदनपत्र जे सादर केले त्याची फी मात्र तुम्हाला परत मिळणार नाही. या संदर्भानं सविस्तर दिलेलं आहे, आपण या वेबसाईटवर जाऊन बघू शकता. पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन घटकासह लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.